चला तर मंडळी, बेकरी स्टाईल ही नानखटाई अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. घरातल्या साहित्यातनं व मेजरमेंट पण वाटीच्या प्रमाणात करणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. मी योगिता, Yogita's Recipe मध्ये तुमचं स्वागत करीत आहे. वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम गॅस पेटवून घ्यायचा आहे. तर इथं या ठिकाणी आपण कढई प्रीहीट करून घेणार आहोत, म्हणजे आधी गरम करून घ्यायची आहे आणि मोठ्या तोंडाची कढई घ्यायची आहे. आता झाकण ठेवून हिला प्रीहीट करून घ्यायची आहे. आता ताटाला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करून घ्यायची आहे. सिंपल पेपर घेतलेला आहे, हवं तर तुम्ही बटर पेपर वापरू शकता. सर्वांजवळच बटर पेपर असेल असं नाही, म्हणून मी सिंपल पेपर घेतलेला आहे. आता साहित्य बघणार आहोत. एक चम्मच मी वेलची पूड घेतलेली आहे, अर्धा चम्मच बेकिंग सोडा आणि अर्धा चम्मच मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. तर काजू बदामचे काप घेतलेले आहेत, पिठी साखर घेतलेली आहे एक वाटी, एक वाटी मैदा आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ आहे, पाऊण वाटी तूप आहे, दोन चम्मच बारीक रवा घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण तूप घे घेऊन घेणार आहोत आणि त्यामध्ये पिठी साखर हे सर्व एकजीव करून फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी तूप रूम टेम्परेचरवरचंच घेतलेलं आहे, फ्रीजमधलं अजिबात वापरू नका. आता हे फेटून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे, बघू शकता या पद्धतीने. यात आता आपण आता यामध्ये आपण वेलची पूड घालणार आहोत. वेलची पूड घेतलेली आहे, बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि बेकिंग पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस परत एकजीव करून घ्यायचे आहे. व्यवस्थितपणे फेटून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता, आता यामध्ये मी मैदा घातलेला आहे. मैद्यानंतर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि रवा थोडा घालायचा आहे, थोडा नंतर घालायचा आहे. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व पीठ एक मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता चिमूटभर मीठ घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे, म्हणजे एक गोळा करून घ्यायचा आहे. उरलेला जो रवा होता तो घालून घेतलेला आहे. आता हा गोळा तयार करून घ्यायचा या पद्धतीने. आता पेढ्याच्या आकाराचे साईजचे गोळे घेऊन घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर चमच्याच्या मापाने घेऊ शकतात, मी अंदाजे घेतलेला आहे. या पद्धतीने जसा पेढा असतो तसा आकार देऊन घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी दुधाचा वापर पण केलेला नाही, जेवढं मिश्रण होतं त्यामध्ये मी मिक्स करून घेतलं. काजू बदामचे काप लावून घ्यायचे या पद्धतीने. आता दुसरा गोळा करून घेणार आहोत आणि जी काटा चम्मच असतो त्याने अशी डिझाईन करून घ्यायची, परत यावर काजू बदाम लावून घ्यायचे. आता तिसरी पद्धत दाखवते. जसे बाहेर बिस्किटं मिळतात त्याप्रमाणे काटा चम्मचने थोडं काप देऊन घ्यायचे आणि काजू बदाम लावून घ्यायचे.
तर सर्वच नानखटाई मी बनवून घेतलेली, बघू शकता. आता आपण ही कढईत ठेवून घेणार आहोत. कढई आधीच आपण प्रीहीट करायला ठेवलेली होती. यावरती ही क प्लेट ठेवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटामध्ये अगदीही नानखटाई तयार होते, जास्त वेळ ठेवू नका. तर पंधरा मिनिटासाठी बेक करून घ्यायची आहे. वजन ठेवायचं म्हणजे वाफ निघणार नाही. तर पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता किती छान नानखटाई तयार झालेली आहे आणि साईजसुद्धा डबल झालेली आहे. तर तुम्ही पण अशी नानखटाई बेकरी स्टाईल घरी बनवू शकतात. हां, फक्त याची एक काळजी घ्या, हे थंड झाल्यानंतरच तुम्हाला हात लावायचा आहे. थंड मी जर लगेच काढायला घ्याल ना तर त्याचे तुकडे होतील, म्हणून जेव्हा थंड होऊन जाईल, गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, गार झाल्यानंतर मी ही काढून घेतली. खूप छान कलर आलेला आहे आणि घरातल्या साहित्यातनं घेतलेलं आहे आपण सर्व आणि वाटीचं माप दिलेलं आहे. तर ही नानखटाई बघू शकता किती खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.